मेरी जिंदगी है तू.
ऐसे जिंदगी में है तू.
अरे पूरे दिन काम करो तो कोई नहीं देखेगा, और साला सिर्फ दस मिनट इंस्टाग्राम क्या चला लो तो सबके कलेजे में आग लग जाती है.
ए पोरा, ही बघ दिवसभर भांडते माझ्याशी.
मी भांडतो?
तुला मग मी भांडताव, तूच भांडते दिवसभर.
तुम्हीच भांडता दिवसभर माझ्याशी.
काय करावं या दोघींचं? आता तर पाणी डोक्यावर चाललंय. यावर काहीतरी इलाज शोधला पाहिजे. आयडिया, एक शक्कल लढवतो आणि यांना इंग्रजी बोलायला लावतो. इंग्रजी बोलता येणार नाही आणि भांडणं पण होणार नाही.
तुम्ही एक काम करता का? मी एक तुम्हाला सांगतो, उद्यापासून तुम्ही इंग्लिशमध्ये बोला, म्हणजे भांडण होणार नाही.
Okay.
Okay.
One hour later.
Priya, हे झाल्यावर वाटा पण पुसून घे.
सुनबाई दिवसभर नोकरासारखी काम करीन, मायल्याक दिवसभर टीव्ही बघीन.
हा मग ती बघीन, माझ्या लेकाच्या बँकेची बघीन, तुझ्या बापाचं नाही बघीन.
खबरदार जर माझ्या बापाबद्दल बोलीन.
मी बोलीन, तू काय करीन?
काय करीन? कपडे बिपडे बांधीन, गोइंग टू माहेर.
गोईन तर गो. कुठं असंच चाललंय?
आई, सध्या निवडणुकीचा प्रचार एवढा जोरात चालू आहे की बायकोनी भाजपाला निवडून आणा असं सांगितलं तरी भाजपाला निवडून आणा असं ऐकायला येत आहे.
हा. हम्म. हम्म.
नगराध्यक्ष झालो तर पूर्ण शहराला बदलेन, जर मुख्यमंत्री झालो तर पूर्ण राज्याला बदलेन, आणि जर पंतप्रधान झालो तर पूर्ण देशाला बदलून ठेवेल.
तुम्हाला काय मोदी चावलाय काय? केव्हापासून चाललाय हे बदलीन ते बदलीन. आधी दारू कमी प्या, खाली बघा अगोदर. लुंगी घालायची तर साडी नेसल्यात.
No, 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 no.
वो काम कर जिसमें तेरा टैलेंट है.
मम्मी, तुम्ही मला मारून खूप मोठी चूक केली. आता डायरेक्ट मी मोठा झाल्यावरच येईन आणि खूप लांब जाईन.
पावभाजी केले, किती पाव खाशील?
मम्मी, चार पाव दे आणि त्याच्या भाजीच्या वरती चीज पण टाक.